काल माझा चाळीसगाव या ठिकाणी सातला कार्यक्रम चालू होणार होता, अकराला बंद होणार होता, परंतु मिरवणुकीमुळे तो कार्यक्रम रात्री बाराला चालू झाला आणि सहा वाजले. मग तिथून येताना गाडीत खड्डा आला की झटका लागतो, झोप होत नाही, झोप झाली नाही म्हणून आवाजावर परिणाम, श्वासावर परिणाम, तब्येतीवर परिणाम. तरी तुमच्या प्रेमापुढं मला ताकद मिळाली, मी गाऊ शकलो, तुमचे आभार मानतो. कैवारी डॉक्टर बाबासाहेब ambedkar यांनी दीनदलितांची गुलामीतून सुटका केली. अहोरात्र बाबासाहेब झिजले, परंतु प्रत्येक महापुरुषाच्या मागे एका स्त्रीचा आधार असतो. प्रत्येक महापुरुषाच्या मागे एका स्त्रीचा आधार असतो. छत्रपती शिवाजी महाराज यांना जिजामातेचा आधार होता. क्रांतीवीर महात्मा ज्योतिबा फुले यांना माता सावित्रीबाई फुलेचा आधार होता. आणि माझ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना माझ्या अडाणी भोळ्या रमा मातेचा आधार होता. अरे रमा मातेच्या त्यागाशिवाय बाबासाहेबांचं गीत भीमायन पूर्णच होऊ शकत नाही. त्याचं कारण रमा मातेनं अथांग दुःख पाहिलं, अथांग कष्ट सहन केलं. रमा मातेनं स्वतःच्या आईचा मृत्यू बघितला, वडील भिकू वलनकर यांचा मृत्यू बघितला. एकोणीसशे तेरा मध्ये आपले सासरे म्हणजे रामजी सुभेदार यांचा मृत्यू बघितला. तसेच बाबासाहेबांना रमा मातेला पाच मुलं झाली. पहिला मुलगा झाला यशवंत, दुसरा मुलगा झाला रमेश, तिसरी झाली इंदुबाई, चौथा झाला होता राजरत्न आणि पाचवा झाला होता चौथा झाला होता गंगाधर आणि पाचवा झाला होता राजरत्न. परंतु बाबासाहेबांचा एकच मुलगा जगला, जो म्हणजे यशवंत, आणि ज्याचा वारसा आपल्याला लाभलेला आहे प्रकाश आंबेडकर यांच्या रूपातून. आपल्या समाजात माननीय कांशीराम नंतर एकही नेता झाला नाही जो या बहुजन समाजाला एक करायचं काम करेल, ते काम फक्त करतात माझे प्रकाश आंबेडकर.
बाबासाहेबांचा एकच मुलगा जगला. ज्यावेळेस रमेशचं निधन झालं बाबासाहेब अमेरिकेला होते. इंदुबाईचं निधन झालं तेव्हाही बाबासाहेब परदेशात होते. राजरत्नाचं निधन झालं तेव्हा बाबासाहेब मुंबईला होते. जुलै एकोणीसशे वीसच्या शेवटच्या आठवड्यात बाबासाहेब लंडनला असताना इकडे मुंबईत रमा मातेचा बाबासाहेबांचा चौथा मुलगा गंगाधर आजारी पडला. दागदागिने विकून औषध पाणी केलं, पण गंगाधर वाचला नाही. गंगाधर आजारी होता. रमा मातेनं बाबासाहेबांना कळवलं नाही, कारण दीन दलितांना गणित सोडवण्यात बाबासाहेब व्यस्त होते. त्यांना व्यत्यय येऊ नये म्हणून कळवलं नाही. पण अखेर एक दिवस उजाडला. त्या माऊलीचा तो बाळ सुद्धा त्या माऊलीला सोडून गेला. रमा मातेला आभाळ फाटल्यासारखं झालं. रमामाता ओक्सा बोक्सी रडू लागल्या आणि आपल्या चौथ्या मुलाची गंगाधराची बातमी बाबासाहेबांना पत्राद्वारे कळू लागल्या. कशा प्रकारे सदर गीतात ऐका. आ अहो दुःखाची ही घटना साहेब, अहो दुःखाची ही घटना साहेब, कळविते पत्रानी.
दुःखाची ही घटना साहेब कळविते पत्रानी, येवलासा गंगाधर तुमचा गेला की सोडून, हा येवलासा गंगाधर तुमचा गेला की सोडून. रामू झेली ते हे रामू झेली ते घाव काळाचा, हे रामू झेली ते घाव काळाचा, दूर देशी तो हा बाप बाळाचा. रामू झेली ते घाव काळाचा, दूर देशी तो हा बाप बाळाचा. रामू झेली ते घाव काळाचा,
दूरदेशी तो हा बाप बाळाचा.
आ, रमा माता लिहितात, पुसता पुसता रमा माता लिहितात, पुसता पुसता रडे रमाई ही अश्रूची गाथा,
ही अश्रूची गाथा, ही अश्रूची
गाथा. पुसता पुसता रडे रमाई ही अश्रूची गाथा, शिक्षण घेण्यात धनी रमाचा, शिक्षण घेण्यात धनी रमाचा परदेशाला होता,
परदेशाला होता, परदेशाला होता, परदेशाला होता.
ओ आ, आठवण करते तुमची साहेब पाणवल्या डोळ्यांनी, आठवण करते तुमची साहेब पाणवल्या डोळ्यांनी, युलासा गंगाधर तुमचा गेला की सोडून, हा युलासा गंगाधर तुमचा गेला की सोडून. रामू झेली ते रामू झेली ते घाव काळाचा, दूरदेशी तो हा बाप बाळाचा.
रामू झेली ते घाव काळाचा, दूरदेशी तो हा बाप बाळाचा. रामू झेली ते घाव काळाचा, दूरदेशी तो हा बाप बाळाचा.
भोळ्या रमाच्या पदरी पडला त्यागपतीचा मोठा. बाबासाहेब परदेशातून साहेब होऊन मुंबईमध्ये येतात. हा प्रसंग माझ्या मनीषा ताई इतर लोकांना कळावा म्हणून सांगत आहे, लक्ष द्या. माझे तुषार तांबे, इमाम बांगारी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्याकडून भेट मिळाली. बाबासाहेब परदेशातून मुंबईमध्ये साहेब होऊन आले. बाबासाहेबांचा सत्कार होता. बाबासाहेबांचे मोठे बंधू आनंदराव मोठ्या आनंदानं घराकडे पळत आले आणि आपली पत्नी लक्ष्मीबाईला सांगू लागले, अगं लक्ष्मी, आपला भिवा बघ साहेब होऊन आलाय, सत्कार ठेवलाय भिवाचा, चल चल लवकर. आनंदराव पुढे निघून गेले. आनंदरावांची पत्नी लक्ष्मीबाईने रमा मातेला हाक दिली, अगं रामू, अगं तुझा भिवा बघ साहेब होऊन आलाय, सत्कार ठेवलाय भिवाचा, चल चल लवकर. लक्ष्मीबाई निघून गेली, पण रमा माता घरातून बाहेर निघत नव्हत्या. साहेबांचा सत्कार, रमा माता घरातून बाहेर निघत नव्हत्या. घराच्या एका कोपऱ्यामध्ये रडत बसल्या. त्याचं कारण रमा मातेच्या अंगावर एकच लुगडं, ते लुगडं इतकं फाटकं होतं, एकीकडे शिवलं की दुसरीकडे फाटायचं. रमा मातेला वाटलं, माझे साहेब सूट बूट कोट टाय मध्ये, मी जर फाटक्या लुगड्यामध्ये गेले तर लोक माझ्या साहेबाला नाव ठेवतील, लोक म्हणतील साहेब बघा कसे सूट बूट कोट टाय मध्ये, आणि रमा माता फाटक्या लुगड्यामध्ये नाही, मी जाऊ शकत नाही. एका कोपऱ्यामध्ये रडत बसल्या, पण तेवढ्यात रमा मातेला आठवण झाली, एकदा शाहू महाराजांनी राम बाबासाहेबांचा सत्कार केला होता, त्यांना जरीचा फेटा मोठा बहाल केला होता. तो जरीचा फेटा रमा मातेने एका पेटीमध्ये दडून ठेवला होता. आठवण होताच रमा माता ताडकन उठल्या, अंगावरचा लुगडं बाजूला फेकून दिलं आणि एखाद्या माय माऊलीला लुगडं नेसावं तसा बाबासाहेबांना दिलेला तो जरीचा फेटा अंगाभोवती गुंडाळायला लागले. काय इतिहास आहे माझ्या बांधवांनो. जीवनभर रमा मातेनं फाटका लुगडं वापरलं, जीवनभर रमा मातेनं सतरा ठिकाणी फाटलेलं, सतरा ठिकाणी ठिगळं जोडलेलं लुगडं वापरलं, पण त्या रमा मातेच्या त्यागामुळं, त्या सतरा ठिकाणी ठिगळं जोडलेल्या लुगड्याच्या त्यागामुळं आज माझ्या माय माऊल्या पन्नास पन्नास हजार एक एक लाखाच्या साड्या वापरतात, एक एक लाखाच्या साड्या वापरतात. तो फेटा नेसून रमा माता सभेत दाखल होतात. बाबासाहेबांचं रमा मातेवर लक्ष जात. त्यावेळेस रमा मातेची अवस्था बघून बाबासाहेब ढसाढसा रडतात. कदाचित हा विचार आला असेल, अरे काय माझ्या रामूचा त्याग, अरे या समाज कार्यासाठी माझ्या रामूला लुगडं मिळत नाही. अरे मी जर घर संसारात रमलो असतो त्या जगातली कुठलीच बाई महाग साडी नेसू शकली नसती, तेवढी महाग साडी मी माझ्या रामूला दिली असती. भोळ्या रमाच्या पदरी पडला त्यागपतीचा मोठा,
त्यागपतीचा मोठा, त्यागपतीचा मोठा, त्यागपतीचा मोठा,
तरी उचलला आनंदानं, तरी उचलला आनंदानं हा दुःखाचा वाटा.
हा दुःखाचा वाटा, हा दुःखाचा वाटा, हा दुःखाचा वाटा.
ओ आ बॅरिस्टरची पत्नी असूनी जगते केविलवाणी, बॅरिस्टरची पत्नी असूनी जगते केविलवाणी, युवलासा गंगाधर तुमचा गेला की सोडूनी, हा युवलासा गंगाधर तुमचा गेला की सोडून. रामू झेली ते, रामू झेली ते घाव काळाचा, दूर देशी तो हा बाप बाळाचा.
रामू झेलीते घाव काळाचा, दूरदेशी तो हा बाप बाळाचा. रामू झेलीते घाव काळाचा, दूरदेशी तो हा बाप बाळाचा.
आ, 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 शेवटी रमा माता लिहितात, चिंता सोडा, चिंता सोडा सदविल तुमच्या मुडक्या संसाराला,
मुडक्या संसाराला, मुडक्या संसाराला,
जीवा पारमी जपते साहेब, जीवा पाडमी जपते साहेब मुकुंदेश्वंताला,
मुकुंद यशवंताला, मुकुंद यशवंताला.
ओ आ वेळ आली ती भागवली मी, वेळ आली ती भागवली मी दागिने मोडूनी, वेळ आली ती भागवली मी दागिने मोडूनी, युला गंगाधर तुमचा गेला की सोडूनी, आयुला गंगाधर तुमचा गेला की सोडूनी. रामू झेली ते, रामू झेली ते घाव काळाचा, दूरदेशी तो हा बाप बाळाचा, रामू झेली ते
घाव काळाचा,
दूरदेशी तो हा बाप बाळाचा, रामू झेली ते घाव काळाचा, दूरदेशी तो हा बाप बाळाचा, हा बाप बाळाचा, हा बाप बाळाचा, हा बाप बाळाचा. जय भीम, जय शिवराय.